घेतली नाही भारताने, या निर्णयाकडे कसं पाहताय तुम्ही?
नाही, एकतर सुरुवातीलाच असं वाटत होतं की भारताने एशिया कप खेळू नये. आता नुकतंच जी काही घटना तिथं घडलेली आहे, दुर्दैव आपल्या देशावर त्यांनी हल्ला केला, तोसुद्धा लपून हल्ला केला, त्याच्यामध्ये आपले काही नागरिक शहीद झाले, काही सैनिक तिथं शहीद झाले. अशातच आपण इंडिया वर्सेस पाकिस्तान मॅच खेळणं हे योग्य नव्हतं असं आम्हा सगळ्यांना वाटत होतं. आता BCCI हे स्वायत्त संस्था आहे, सरकारने त्यांना कुठेतरी सांगावं लागतं, पण ते कदाचित न सांगितल्यामुळे आपले खेळाडू भारतासाठी खेळले, सुंदर खेळले आणि आपण ती ट्रॉफीसुद्धा जिंकलो. आता त्याच्यातच असं म्हणतात की पाकिस्तान जे फायनलला आले होते त्यांचे जे कोणी प्रमुख असतील ते ट्रॉफी घेऊन कुठेतरी पळाले.
नक्की.
महत्त्वाचं काय की भारताच्या टीमली मॅच खेळले, आपण मॅच जिंकलो, लोकांचं मन त्यांनी जिंकलेले, हे जास्त महत्त्वाचे. ट्रॉफी कुणी चोरून नेली असेल तर काय फरक पडत नाही, पण भावना आणि ते जे काय वातावरण आहे हे आपल्या खेळाडूंनी नक्कीच तिथं गाजवलं.
दादा.